Hello, good afternoon. यावेळी टायमिंग किती झालेलं आहे मी बघितलेलं नाही, पण दुपारची वेळ आहे आणि मी निवांत बसलेली होते आणि निवांत बसल्या बसल्या भूक लागलेली आहे. म्हणजे आपण जेव्हा कामात व्यस्त असतो ना त्यावेळी भूक लागते का ताण लागते तितकं समजत नाही, पण आपण सगळ्या कामापासून फ्री झालो आणि निवांत बसलो तर त्यावेळेत वाटतं की आपल्याला भूक लागत आहे, ताण लागत आहे. आणि असं नाही की मी उपाशी आहे, सकाळी एक वेळा सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, पण आता दुपारची वेळ आहे, दुपारचं जेवण आणखीन झालेलं नाही आणि हलकी फुलकी भूक लागलेली आहे. आणि फराळीचं तर भरपूर सारं बनवून ठेवलेलं आहे, पण यामधलं अर्धं संपलेलं पण आहे, म्हणजे दररोज सगळ्यांना मी देत असते. आणि खारा बुंदीचा डबा रिकामा झालेला आहे. इतकी छान आणि टेस्टी खारा बुंदी बनलेली होती ना की संपलेली आहे, थोडीफारच राहिलेली आहे. आणि बाकीचं जे फराळ आहे ते पण थोडंफारच राहिलेलं आहे. आणि जेव्हा आपण बनवतो ना त्यावेळेस आपण स्वतः बनवतो म्हणून खावंसं वाटत नाही, तसंच झालेलं होतं. मला अजिबात खायचं मन नव्हतं, पण आता थोडंसं राहिलेलं आहे त्यावेळी खूप खावंसं वाटतं. म्हणजे बुंदीचे लाडूही 3-4च राहिलेले आहेत, करंज्याही थोड्याशाच राहिलेल्या आहेत. तर मी इकडं सगळं फराळीचं घेतलेलं आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण फराळ खायला. तर इकडं बुंदीचा लाडू बनवून 5 ते 6 दिवस झालेले आहेत, बघू शकता एकदम मऊ सुद्धा तोंडात टाकताच विरघळणारे असं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघून अंदाज लावू शकता किती छान मऊ सुद्धा आणि तोंडात टाकताच विरघळणारे आणि तसेच टेस्टी पण खूप झालेले आहे. तर असो कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, अंगणाची साफसफाई झालेली आहे, सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, आंघोळी झालेली आहे. माझे वातावरण बघू शकता छान झालेलं आहे. आणि आमचे राजकुमार बाईक धुवत आहेत. आणि माझाही मेकअप चालू आहे. दिनेशची आंघोळ झालेली आहे, म्हणजे थोड्या वेळात दिनेश कॉलेजला जायला निघेल. आज लेट झालेले आहे दिनेशला, म्हणजे बाईक वगैरे धुवत बसल्यानंतर दूध आणायला गेला. थोडंसं मॉर्निंगला होते धावपळ सगळ्यांचीच. तर आंघोळ वगैरे झालेली आहे दिनेशची आणि माझंही आवरलेलं आहे. आणि इकडे मी वरण भात बनवलेला आहे. आणि किचनमध्ये पसाराही तसाच झालेला आहे. तर पटकन मी किचन आवरून घेते, परत मला भाजी भाकरी म्हणजे स्वयंपाक अर्धा बनलेला आहे, अर्धा बनवायचा आहे. आणि इकडे जे बॉक्स दिसत आहे ना त्यामध्ये मातीची हंडी आहे.
म्हणजे छान आहे, पण त्यामध्ये स्वयंपाक करायला थोडीशी भीती वाटत आहे. म्हणजे ती मातीची आहे आणि एक तवा पण आलेला आहे त्यासोबत. तर तुम्हाला मी नंतर ते खोलून दाखवेन. अगोदर मी पूर्ण पसारा आवरते. म्हणजे खूप जणांच्या घरामध्ये असेल पण पण माझ्यासाठी पहिल्यांदा आहे. म्हणजे कशा पद्धतीने ते यूज करायचं, मला वाटतं ते गॅसवर ठेवलं तर तडकणार तर नाही आतमधनं, भीती वाटत आहे. म्हणजे जसं आपण हे जर्मन हँडल हे सगळे वापरलेले आहोत आणि एकदम ते मातीच्या भांड्यामध्ये बनवणं थोडंसं मला अवघडच वाटत होतं. आणून 2-3 दिवस झालेला आहे. म्हणत होते की आज त्याच्यामध्ये भाजी बनव, भात बनव म्हणत होते. म्हणजे जे ही मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केलेलं छान असतं, आपल्या शरीरालाही चांगलं असतं. पण मला थोडीशी भीती वाटत होती, एकदम नाजूक असतात त्यामुळे. तर बघूया काहीतरी त्यामध्ये पाणी वगैरे भरून ठेवायचं असं म्हणत होते. तर आज पाणी भरून ठेवते आणि उद्याच्याला बघूया स्वयंपाक कशा पद्धतीने बनतो त्यामध्ये. तर इकडं वरण भात तर बनलेला आहे. तर अगोदर मी यांच्यासाठी टिफिन पॅक करत आहे. दिनेश देऊन येईल, मग आल्यानंतर तो पण जेवण करेल आणि कॉलेजला जाण्यासाठी तो रेडी होईल. तर इकडं ॲल्युमिनियम पेपर घेतलेला आहे. म्हणजे हे जे डबा आहे ना त्याचं टोपण पण लूज आहे. मग ते ॲल्युमिनियम पेपर लावलं तर थोडंसं ठीक असतं, कारण बाईकवर जातात सांडा होतोच होतो. तर अशा पद्धतीने मी पॅक करून देत आहे. म्हणजे आता मॉर्निंगचे 7:30 7:45 वाजलेले आहेत आता. तर दिनेश पटकन देऊन येईल आणि आल्यानंतर त्याचं पण आवरेल. म्हणजे आज म्हणत होता की मम्मी 9च्या एसटीला जाणार आहे, कारण आज दिनेशला थोडासा लेट झालेलाच आहे. तर ठीक आहे म्हणलं अगोदर त्यांना देऊन येईल, मग आल्यानंतर त्याचं जेवण खाणं, मग 9 कसे वाजतील कळणारही नाही आहे. तर इकडं ॲल्युमिनियम पेपर मी घेतलेला आहे आणि देवपूजाही करायची आहे. तर दिनेशला टिफिन पॅक करून दिला. आता लागूया पुढच्या कामाला. म्हणजे खरी मॉर्निंगची सुरुवात आत्ता झालेली आहे. आतापर्यंत जी धावपळ केली ती फक्त वरण भात आणि सगळ्यांचं आवरून दिलं, पण देवपूजापासूनच आपली मॉर्निंगची सुरुवात होते. तर हे कवर तुम्हाला मी दाखवलेले जवळून नंतर काढून दाखवणार आहे त्यामध्ये हंडी कशी आहे आणि मला ते काढण्यासाठी भीती वाटत होती. असो, अगोदर मी हा हंडा स्वच्छ करून घेते. बघू शकता काय अवस्था झालेली आहे याची, एक रंग बेरंग झालेला आहे. तर मी इकडे पितांबरी घेतलेली आहे. तुम्ही म्हणता की ताई लिंबू लावून स्वच्छ कर, चिंच लावून स्वच्छ कर, होतं स्वच्छ पण नंतर एकदम कलर बेकार होतो त्याचा, त्यामुळे पितांबरीच मला व्यवस्थित वाटते. तर पितांबरी मी काढून घेतलेली आहे आणि देवांना पण मला आज पितांबरी लावून स्वच्छ करायचं आहे. तसं तर मी प्रत्येक गुरुवारीच देवांना पितांबरी लावून स्वच्छ करणं आणि पूर्ण देवाची डीप क्लिनिंग त्या दिवशीच होते. थोडासा वेळ मला जास्त लागतो, पण या गुरुवारी झालं नाही, कारण गौरी आगमन झालेलं होतं आणि त्या दिवशी पूजेलाही मला लेट झालेला होता आणि बाकीची एक्स्ट्राची कामं खूप सारी झालेली होती, म्हणून झालं नाही. एक गुरुवार गेला, म्हणजे आठवड्यातनं एक आठवडा जर गॅप झाला ना, खरंच बघा खूपच अवस्था बिघडते.
तर इकडे बघू शकता, हंडा मी छान पितांबरी लावून घासून घासून स्वच्छ केलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला, बोरवेल चालू केलेला आहे. आणि अगोदर मी हंडा भरून घेते आणि देवासाठी एक छोटा हंडा मी भरून ठेवते. म्हणजे कधी कधी असं होतं ना की लाईट राहत नाही मॉर्निंगला, मग त्या वेळेत काय करायचं, हे सगळं पाणी पिलेलं असतं. मग एक छोटा हंडा मी भरून ठेवत असते आणि ज्या दिवशी लाईट वगैरे नसते त्याच हंड्यातलं पाणी मी घेत असते. तर इकडे जे स्टीलचा हंडा तुम्हाला दिसत आहे छोटा, ते मी भरून ठेवत असते. तर हे हंडा मी भरलेला आहे तांब्याचा आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे, कारण पाण्याचे डाग पडतात त्यावरती. तर ते हंडा भरून झाला तर छोटा हंडाही भरून घेते मी स्वच्छ धुवून आणि पूजेला मी सुरुवात करते. थोडासा आज लेट होणारच आहे, कारण देवांना म्हणजे आसन काही चेंज करणार आहे, फक्त देवांना मी पितांबर लावून स्वच्छ घासून घासून पूजा करणार आहे. दररोज दररोज होत नाही आहे, प्रत्येक गुरुवारी मी करत असते, पण या गुरुवारी झालं नाही आहे, म्हणून मी आज देवांना पितांबर लावून छान स्वच्छ करते आणि पूजा करते. आणि नंतर जे किचनची कामं आहेत माझी ते आवरून घेते. थोडीफार मला आज एक्स्ट्राची कामं काढायची आहेत, म्हणजे मूग उन्हाला टाकायचे आहेत, तांदूळ धुवायचे आहेत, दळण करायचं आहे. खूप काही आज एक्स्ट्रा कामं आहेत ते पण मला आवरायचे आहेत. असं मी अगोदर देवपूजा करून घेते, किचनपासून फ्री होते. म्हणजे हे आपली रेग्युलर कामं जे असतात ना ते अगोदर आपल्याला आवरलं पाहिजे. मग बाकीची जी एक्स्ट्राची कामं आहेत ती दुपारच्या वेळेत मी आवरत असते, कारण त्या वेळेतच आपली कामं निवांत होतात. या वेळेत मॉर्निंगला काहीच होत नाही, नुसती धावपळ आपली स्वयंपाकाची, सगळ्यांना जीव खाऊ घालणं, सगळ्यांचं आवरून देणं, पूजा करणं, ते आणि हे छोटी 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 अशी कामं असतात आपली या वेळेत, आणि ते वेळेत करणं गरजेचं आहे. देव सगळं उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि आसन काही चेंज करणार नाही, फक्त मी साफसफाई केलेली आहे वरच्यावर, कारण प्रत्येक गुरुवारी मी करत असते. आणि आज मला एक्स्ट्राचे काम आहे, त्यामुळे या सगळ्या कामापासून थोडंसं लवकरच फ्री व्हायचं आहे, कारण वातावरण ठीक आहे. जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंतच मूग तांदूळ मी हे उन्हाला टाकणार आहे, तांदूळ मला धुवायचे आहेत. तर ही सगळी कामं मला वेळेत करणं गरजेचं आहे. थोडासाही लेट झाला मग नंतर ऊन जातं आणि ते वाळणार नाही. तर देवाऱ्याची साफसफाई केलेली आहे आणि इकडं छोट्या हंड्यातलंच पाणी घेतलेलं आहे मी. आणि अगोदर देवांना मी स्नान घालते आणि कुंकू लावलेलं आहे. तुम्ही म्हणत असताना की ताई कुंकू लावून पूजा करत जा, तर अगोदर मी कुंकू लावलं आणि महादेवाची पिंडी आणि नंदी भगवान मी अगोदर त्यांना स्नान घातलेलं आहे, कारण ते वेगळ्या धातूचे बनलेले आहेत म्हणून अगोदर त्यांना स्नान घातलेलं आहे. नंतर मी इकडे देवांना स्नान घालत आहे. तर देवांना मी पितांबर छान घासून घासून स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यांनी मी पूर्ण पाणी पुसून घेते, म्हणजे 2-3 दिवस तरी देवाची चमक बनून राहते. तर इकडे देवांना मी स्नान घातलेलं आहे आणि आता देवपाट्यावरती विराजमान करूया. जे छोटा देवपाटा आहे ते तर मी काढलेला आहे, डायरेक्ट मी देवाऱ्यामध्येच मी देवांना विराजमान करते. तर दिनेश आलेला यांना टिफिन देऊन आणि हा पण जेवण करत आहे आणि म्हणत होता की आज पण कॉलेजला सुट्टी आहे, म्हणजे आता कारण काय माहिती नाही, काल पण गेलेला नव्हता. तर ठीक आहे म्हणलं, आज एक्स्ट्राची कामं तर काढायचीच आहेत, दिनेश आहे मदतीला. तर आता निवांत निवांत सगळी कामं करून घेऊ. अगोदर मी देवपूजा करून घेते आणि मग सुरुवात करणार आहे. तर इकडं फुलं आणलेली आहेत मी खूप सारी, थोडीफार मार्केटमधून आणलेली होती झेंडूची फुलं जी कलरफुल आहेत आणि तासळीची स्वास्तिकची फुलं मी वाहिलेली आहे देवांना आणि रांगोळी पण इकडं काढून घेते.
तर अशा पद्धतीने मी रांगोळी काढून घेतलेली आहे. धूप घेतलेली आहे आणि धूप मी चोळून लावत असते, कारण तशीच धूप ते व्यवस्थित जळतच नाही, अर्ध्यामधनंच थांबते. म्हणून अशा पद्धतीने मी चोळून चोळून इकडे धूप लावलेली आहे, वाळून घेतलेली आहे. आणि आता दर्शन करून घेऊ. आणि तुळशीसाठी इकडं मी फुलं, पाणी आणि हळदी कुंकुमी घेतलेला आहे. तुळशीपूजन, उंबरापूजन करून येते. अगोदर मी इकडं घंटी वाजवलेली आहे, देवाचे दर्शन करून घेतले. समोर साखर ठेवलेली आहे नैवेद्य म्हणून. तर तुळशीची पूजा केलेली आहे, उंबरापूजन झालेलं आहे. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि अगोदर ही जी आरतीचं ताट आहे त्यामध्ये मी पाणी टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे थोडा वेळ ते भिजत राहील. थोडंसं चिकटपणा आलेला आहे, तर थोडा वेळ भिजत राहील. जेव्हा मी भांडे स्वच्छ करेन त्यावेळेतच मला क्लीन करायचं आहे. आणि आता मी इकडं किचन काउंट स्वच्छ करून घेते आणि दूध गरम करून घेते. दूध आणखीन आज गरम झालेलं नाही. विचार केला की अगोदर देवपूजा करूया, कारण थोडासा लेट मला झालेला होता. तर आता निवांत मी दूध गरम करते, चहाही बनवून घेते आणि जी बाकीची कामं आहेत तीही आवरून घेते. आणि मग मला तांदूळ धुवायचे आहेत अगोदर. बघू शकता ऊन छान आहे आज, एक छान वातावरण झालेलं आहे आणि गरमी पण व्हायला लागलेली आहे. तर इकडं दूध मी सोलून घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवते. आणि संग संग मी दुधाची बॉटल पण धुवून ठेवलेली आहे, कारण थोडा वेळ तसंच ठेवलं तर त्यामध्ये एक वेगळा स्मेल यायला लागतो. आणि दुधाच्या बाटल्या खूप साऱ्या जमा झालेल्या आहेत, ते पण द्यायचे आहेत परत. म्हणजे दररोज दररोज ते भैया येत नाहीत, कधीतरी येतात. मग ते बाटल्या स्वच्छ धुवून एक पोतं मी बांधून ठेवते, म्हणजे एकत्रच घेऊन जातात. तर इकडं दूध गरम झालेलं आहे, तर दिनेशलाही दूध प्यायला देते. जेवण झालेलं नगं म्हणत होता, तरी पण दूध आज मी लेटच गरम केलेलं आहे. तर म्हणलं काही नाही, आता बोर्नव्हिटा टाकून दूध पिऊन घ्या. आणि इकडं माझ्यासाठी चहा बनत आहे. जोपर्यंत चहा उकळत आहे तोपर्यंत मी तुम्हाला ही हंडी दाखवते की कशा पद्धतीची आहे. थोडीशी भीती वाटत आहे ते काढण्यासाठी, इतकी नाजूक आहे ना, वाटतं की हातातनं पडली तर पूर्ण चुरा होणार आहे त्याचा. तर निवांत निवांत मी काढत आहे आणि कवरमधून मी बाहेर पण काढलेली नाही. आल्यानंतर मी एक वेळा बघितलं की कशा पद्धतीची आहे, नंतर मी कवरमध्येच घालून ठेवलेलं होतं. तरी बघू शकता हे मातीचे भांडे ना थोडंसंही धक्का लागला की ते तडकायची भीती असते, मला खूप भीती वाटते. तर तुम्हाला दाखवले. आता रात्रीच्या वेळेत मी पाणी भरून ठेवते त्यामध्ये, म्हणजे तसंच ठेवायचं नाही असं म्हणत होते. पाणी भरून ठेवायचं रात्रभर, मग दुसऱ्या दिवशी आपण त्यामध्ये स्वयंपाक करू शकतो. तिकडे चहा बनलेला आहे. तर या तर मग सगळेजण मॉर्निंगचा दुसऱ्या वेळेचा चहा घ्यायला, म्हणजे लेट झालेलाच आहे. टायमिंग सांगितलं तर 9:30 10 वाजलेले आहेत आता. तर आत्ता चहा पिऊन झालेला आहे. आता लागूया आपल्या एक्स्ट्राच्या कामाला. तर अगोदर मी इकडच्या रूममध्ये आलेली आहे आणि इकडं ठेवलेले तांदळाचे पोते, ज्वारीचे पोते जे आहे इकडं ठेवलेलं आहे. तर अगोदर मी तांदळाचं पोतं घेऊन येते. तर वडत वडत हे तांदळाचं पोतं मी बाहेर आणत आहे, कारण ते उचलणारही नाही आहे मला.
आणि मुगाचं पण पोतं तिकडेच ठेवलेलं आहे, ते वरती घेऊन जायचं आहे. तर तांदूळ मी आणलेले आहेत किचनमध्ये, कारण मला हे धुवायचे आहेत आणि इथंच धुणार आहे. आता बाहेर नाही तर इकडं सांडा तिकडं सांडा असं होतं आणि त्यासाठी म्हणजे तिकडं त्या नळाला जो काय येणार हे बी प्रश्न आहे. तर मला इथंच बेसिंगमध्ये धुवून घेते मी, म्हणजे थोडासा सांडा लोंढा झाला तर ठीक आहे, इथल्या इथं आपल्याला धुता येईल ते व्यवस्थित. तर यामधले पूर्ण तांदूळ मला धुवायचे नाही, थोडेफारच घेणार आहे जे आज ज्वारीमध्ये टाकण्यासाठी मला लागणार आहेत. तर मी बकेटात काढून घेत आहे आणि स्वच्छ धुवून घेते आणि बाकीचे तांदूळ मी तिकडंच त्या रूममध्ये नेऊन ठेवणार आहे. एक दोन यामध्ये नुशी दिसत आहे, पण तांदूळ उन्हाला टाकत नाही, ते नुशी आता चाळून चाळूनच मला काढावी लागेल. तर बघूया नंतर करणार आहे ते, अगोदर मी तांदूळ धुते कारण नंतर ऊन राहणार नाही आहे. जोपर्यंत ऊन आहे, वातावरण ठीक आहे तोपर्यंतच हे जे ही धुवायचं आहे, उन्हाला टाकायचं आहे, आपल्याला वेळेतच करून घ्यायचं आहे. तर बकेटात तांदूळ काढलेले तितके मी पाणी टाकूया आणि छान घासून घासून 2-3 वेळा मी तांदूळ धुवून घेते, कारण हे राशींचे तांदूळ आहेत आणि किती आपण घासत गेलो ना तितकं त्यामध्ये असं पांढरं शुभ्र पाणी निघतं, म्हणून 2-3 वेळा मी घासून घासून स्वच्छ धुवलेले आहेत. मगच मी या लाकडी टोपल्यामध्ये काढून ठेवलं. जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निचरा होत राहील. आणि खूप सारी एक्स्ट्राची कामं म्हणजे जसं गौरी विसर्जन झालं त्यावेळेस मी थोडंफार पसारा आवरला, बाकीचा आज आवरून घेऊ. म्हणजे वरच्या साईडला मी ड्रम ठेवलेले आहेत, तिथं थोडंफार ठेवायचं आहे, ते मला पोहोचतही नव्हतं, स्टँडवरती थांबायला भीती वाटते मला. तर दिनेश आहे घरी, तर दिनेशला ते सगळं ठेवायला लावते. आणि लाईटिंग पण त्यावेळेत काढलेल्या होत्या, इकडच्या तिकडं आणि तिकडच्या इकडं झालेल्या होत्या, ते पण मला व्यवस्थित लावायचे आहेत. आणि दिनेश ट्यूब काढत आहे, तर ते पोतं तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं होतं ते घेऊन आलेलं आहे. म्हणजे तो त्याच्या कामात लागलेला आहे आणि मी माझ्या कामात लागलेले आहे. तर 2-3 पाणी तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आणि इकडं लाकडी टोपल्यामध्ये काढलेले आहे. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निचरा होत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. आणि आतमध्ये चिमण्या आलेल्या आहेत खूप साऱ्या, म्हणजे बाहेर मी तांदूळ टाकत असते आणि आज तांदूळ मी काढलेले होते पोत्यामधले, ते थोडेफार हॉलमध्ये पडलेले आहेत, म्हणून चिमण्या पूर्ण आतमध्ये आलेले. छान वाटत आहे चिमण्याची चिवचिव, पण जसं मी जवळ जात आहे ना तसं ते उडून जात आहेत. तर दिनेशने इकडे सगळे टोपं काढून खाली ठेवलेले आहेत आणि सगळे वरती ठेवायचे आहेत, तरी एक एक मी देत आहे. तर हे ट्यूब ठेवण्याचं काम झालेलं आहे. आता आलेलं हॉलमध्ये आणि लाईटिंग काढलेली होती, म्हणजे जेव्हा गौरी आगमन झालेलं होतं त्यावेळेत लावण्यासाठी लाईटिंग इकडची तिकडं आणि तिकडची इकडे झालेली होती. म्हणजे जिथं उजेड व्यवस्थित होता गौरीवरती तिथं मी लाईटिंग लावलेली होती आणि इकडची काढलेली होती. नंतर ते लाईटिंग काढून मी खाली ठेवलेले आहेत आणि ते इकडे तिकडे पडून फुटायचे भीती असतं, म्हणून म्हणलं अगोदर जिथं होल्डर आहे तिथं सगळीकडे ते लाईटिंग लावून ठेवू. इतक्या सगळ्या लाईटिंग मी लावत नाही, सगळ्या होल्डरला एक एक लाईटिंग लावलेली आहे. हॉलमध्ये 6 ते 7 होल्डर लावलेले आहेत आणि सगळ्याच होल्डर म्हणजे होल्डरला लाईटिंग लावलेली आहे. तर इकडं स्टँड आता किचनमध्ये न्यायचं आहे, म्हणजे इथे जे पोटमाळ्यावरती ड्रम ठेवलेले आहेत त्यामध्ये गौरीचं सगळं सामान मी ठेवलेलं आहे आणि काही सामान खाली राहिलेलं होतं ते पण वरती ठेवायचे आहेत. म्हणजे साड्या वगैरे मी त्या दिवशी त्या रॉडला फोल्ड करण्यासाठी कट केलेलं होतं आतमध्ये साडी. छान आहे कलर. मी म्हणलं त्यामध्येच ठेवून दे, म्हणजे आपल्याला त्यावेळेस भेटून जातं. आता इकडं तिकडं ठेवेन मग नंतर शोधाशोध होऊ नये म्हणून जे ही गौरीचं सामान आहे सगळं मी ड्रममध्ये घालून ठेवले, म्हणजे सगळे एकत्र ठेवलेलं आहे. तर इकडं ठेवत आहे दिनेश हे सगळं. तर ही कामं आवरलीत, म्हणजे आज दिवसभरात आम्ही खूप सारी कामं आवरलेली आहेत. आणि दुपारच्या वेळेत ही एक्स्ट्राची कामं आपल्याला आवरलंच पाहिजे, कारण मॉर्निंगलाही वेगळीच धावपळ असते, इव्हनिंगला वेगळीच धावपळ असते. मग दुपारच्या वेळेतच थोडंसं शांतपणे आपण विचार करून शांत डोक्याने सगळी कामं आवरू शकतो, धावपळ जास्त होत नाही आहे. तर जोपर्यंत आम्ही ही सगळी कामं आवरत होतो तोपर्यंत या तांदळातलं पाणी पूर्ण निचरा झालेलं आहे. तर आता वरती घेऊन आलो आणि तीळ पण इकडं काढून बाबांना वरती आणून ठेवलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित वाळल्यानंतर ते तीळ झाडून घ्यायचे असतात. तर त्या तिळीच्या पेंड्या बांधून कोप बनवून ठेवलेले आहेत, म्हणजे तीन तीन पेंड्याची कोप बनलेली आहे, व्यवस्थित ते वाळले जातात. तर आता तांदूळ वरती आणलेले, मुगी वरती आणलेले आहेत. एक दिवस मी अगोदर उन्हाला टाकलेले होते मूग, पण मी काय केलं ते मूग पोत्यात किंवा डब्यात भरलेले नाही आहेत, तसंच मी उचलून खाली नेऊन ठेवलं, परत ते गार झालेले आहे. तर मला आज व्यवस्थित ऊन आहे, ते छान कडक वाळल्यानंतर पॅकबंद जे डब्बा किंवा पोतं जे असतं ना कवरचे प्लास्टिकचे आपले तांदळाचे पाकीट वगैरे ते व्यवस्थित राहतात. त्यामध्ये कुठली वस्तू भरून ठेवली तर लवकर थंड पडत नाही आहे, तर त्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. तर हे मूग आणि हे तांदूळ सगळंच आम्ही इकडं उन्हाला घालत आहोत. हवा पण खूप भयानक आहे, अंदाज लावू शकता किती हवा आहे. असं कपडा अंतरत आहोत तर पूर्ण उडून जात आहे. तर इकडे वाळवून वाळू घातलेला आहे. आता निवांत निवांत दिवसभर वाळत राहील. चला आता खाली जाऊया आणि बाकीची कामं आवरून घेऊया. सेरू मस्त वातावरणाचा एन्जॉय घेत आहे. थोडा वेळ उन्हाला झोपतो, थोडा वेळ सावलीला झोपतो, <laughs> तसं चालू आहे. कपडे धुवून झालेले आहेत, सगळे हाडकू घातलेले आहेत.